परत आपण वेगळी चटणी बनवूया. हे बघा, <clears throat> लसूण भाजून घेते. हे बघा, आळशी घेतली, ती सुद्धा भाजून घेते. गॅस कमी ठेवायचा, नाही तर ती तडतडते आणि उडत राहणार. मग गॅस कमी ठेवून बघा काळे तीळ घेतलेत. हे त्या दिवशी मी चटणी केली ना, त्याच्यामधले थोडे उरलेले आहेत, तर म्हटलं बघूया चला आज ह्या चटणीत आपण काळे तीळ टाकूया. मग हे काळे तीळ पण भाजून घेते. हे बघा, एक वाटी सुकं खोबरं घेतलंय मी, ते पण आता भाजून घेते. हे बघा गाईज, हे सगळं मी आता वा वाटलं ना जवस वगैरे ते मिक्स केले. आणि आता ह्याच्यातनं मी एक सिक्रेट मसाला टाकणार आहे. बघा, हा आहे कांदा लसूण मसाला. हे बघा, कांदा लसूण मसाला आहे, तो मी ह्याच्यामध्ये टाकते. आणि गाईज, याच्यात मीठ टाकायची गरज नाही, कारण ऑलरेडी या कां मसाल्यामध्ये, कांदा लसूण मसाल्यामध्ये मीठ हे भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे मीठ टाकायची गरज नाही. हे बघा, आणि ह्याच्यामध्ये सोडायचं थोडंसं तेल, अजून चटणीला मस्त टेस्ट येणार. आणि याप्रमाणे आपली जवसाची चटणी तयार आहे. हे बघा, जवस म्हणजे आळशी, आळशी म्हणतात त्याला. आळशीची चटणी तयार आहे. हे बघा.